ताकद कशात आहे? तुमच्या माझ्या मतात आहे. ती मतच आपण विकतोय.
संध्याकाळचे पैसे दिला घ्यायचे काय पैसे दिले की संपलं.
आमच्या बाया तर पदर दडवू दडवू पैसे घ्यायला जाते. बाबासाहेबांची चार चार लेकरं मेलेले. नका ना घेऊ, आपलं तर असू दे ना, नाही घ्यायचं पैसे. पैसे घेतात वर्षात नाही एकदा देतात आणि आपल्या जमिनी लुटतात. आता जमीन असल्यावर आपल्याला महिन्याच्या महिन्याला भेटेल की त्यातनं. आपल्या जमिनीत जर आपण पिकावलं बरं, आपल्या जमिनी म्हणजे तुमच्या बऱ्याचशा तर पाहुण्या रावळ्यांच्या असतात का नाही पलीकडे? आपल्या जमिनी त्यांनी ऐकले तर मशवानी खाटल्या घरात घालून फिरतात का नाही? फिरतात का नाही सांगा? अरे आपल्या बी करोडो रुपयाचे आहेत, आपल्या बी त्याच पैशाच्या त्याच किमतीच्या जमिनी आहेत. घेणार कोण? तुम्हाला आणि मला घ्यावं लागेल. तुम्ही जर तुम्ही जर आज आज ह्या निश्चय केला की हेतून पुढं पंचशील नगरमध्ये आणि साठे नगरमध्ये पवाराचा प्रचार बी कोण करणार नाही आणि पवाराला मत बी कोण देणार नाही. जमीन देत नाही ना, मत द्यायचं बंद करा ना, आजपासून ठरवा. सगळ्यांनी बाबासाहेबांची शपथ घ्या की यांना मदत द्यायचं नाही, यांच्या ह्यांना दारात उभा करायचं नाही, गाडीच्या पुढे उभा राहू नका म्हणला का नाही?
आम्ही गाडी अडवली होती.
मी त्याचा बहुत पाडतो आता. तुम्ही आता मी नगराध्यक्षाच्या उमे निवडणुकीला बारामतीत उभा आहे. दादाला सुटीत नाही, दादाने माघारी द्यायची जमीन आमची आम्हाला, नाही तर दादाचा अख्खा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात नेऊन मी तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात फिरवणार आहे मी, तुम्हाला नाही सगळे. आता हे म्हातारे घरी जातात का नाही? नेतो यांना फिरवायला. सांगा जमिनी पवाराने कशा लुटल्या?
येतो येतो समजे केलं बाया, समजे चुकते केल्या.
मी काय तुम्हाला सांगितलंय का? मी शिकवलंय का?
नाही नाही.
तुमच्या ज्या जमिनी त्यांनी लुटल्यात, आता दहा हजार एकरांनी घेतली, किती जणांना नोकरी दिली ती एम I D C?
काढलं त्यांनी काढलं
ज्यांना दिलं त्यांना कामावून काढलंय. किडा पडून मारता नाही तर कसं होतात तुम्ही?
बियाची लोक परमिट नाही आणि मुंबईची लोक गवड्याच्या हाताखाली.
हा, किडा पडूनच मारायला पाहिजेत का नाही? अरे आमच्यात घेतले तर आम्हाला रोजगार देतो म्हणून जमिनी घेतले
आणि मॅस्कोवाले आणली त्यांनी.
आणखी बाहेर द्या, त्यांच्यात कंपनी आहे ती असलीच नावं ठेवतात आमेडिया. आपल्याला काय कळतंय? आपल्याला वाटतंय फॉरेनर वाल्याचे आहेत, आपल्याला वाटतं ती नाव ऐकून ही फॉरेनच्या माणसाचीच असेल कंपनी, आपल्याला काय माहिती पाच पवाराची कंपनी. हा काय नाव म्हणलं?
मॅस्को.
मेस्को ह्यांचीच कुणाची तरी असेल, आमेडिया ह्यांचीच होती की.
त्यांचीच असणार आहे ती.
आता एक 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 बाहेर यायला लागले, सगळं बाहेर येणार आहे. बघा निसर्ग सगळ्यांबरोबर न्याय न्याय करतो. निसर्गाने अर्धा न्याय केलाय का नाही? अर्धा न्याय केलाय का नाही? अर्धा अर्धा करताय, अर्धा न्याय झालाय. शंभर टक्के सगळा न्याय होणार आहे. कधी होणार आहे? हा तुमच्या जमिनी तुम्हाला भेटल्यावर.
ह्याच्यासाठी तुम्हाला पवारांना सोडावं लागणार आहे. नुसतं हा हा म्हणून नाही जमणार. पवारांचा आणि तुमचा काय संबंध नाही, अजित पवारांचा आणि तुमचा काय संबंध नाही.
बरोबर आहे.
आणि हे सगळं कोण करतोय? अजितदादा करतोय. हे सगळं कोण करतोय? हे सगळं अजितदादा करतोय. म्हणून परवा दिवशी परवा दिवशी आता इथं जिथं जेवढे नाहीत ना, हा जेवढी नाहीत त्यांना बी बापूराव बोलवायचं. परवा दिवशी चार वाजता आपण आपल्या जमिनीत जायचंय. काय करायचंय? जायचंय. मला मला आणि काय महाराष्ट्रातले लोक ती बघायला येणार आहेत, मोठी माणसं आहेत.
झेंडा लावा.
हा तुमचीच आहे ना जमीन, तुमचीच आहे का?
हा. हो, आमचीच आहे.
नाही नाही तर मी म्हणायचो मी कालवा करतोय म्हणून तुम्ही म्हणता.
नाही, हे आमची.
पवारा बिवाराचे नाही ना ते जमीन. मग परवा आता परवा दिवशी तुमची तुमचे अजून जी नाहीत ना त्यांना बोलवायचं, मित्र जे आहेत ना त्यांना बोलवायचं. बिशे साहेब तुम्ही सगळ्या
अहो, आमची तर एकोणीसशे बासष्टला गेलेली आहे. आजपर्यंत आम्ही त्याचा महसूल भरतोय, पण पंधरापासून आपलं सात बाराचं नावच कमी केलं स्वतंत्र.
म्हणजे मातंग समाजाचं किती क्षेत्र आहे ती,
त्रेपन्न एकर तीस गुंठ आहे.
आणि त्याचा आजपर्यंत तुम्ही काय भरताय?
महसूल भरतोय
महसूल तर तुम्हीच भरताय आजपर्यंत. मग आता मला सांगा, महारांची ही अवस्था, मांगाची ही अवस्था, आणि सरकार कोणाचं आहे?
आणि त्याच्यातनं बारा एकर त्याच्यातनं बारा एकर रेल्वेला गेलं, त्यातलं आम्हाला दहा रुपये बी नाही दिले.
आता बघा, दहा रुपये तर भेटत नाही रेल्वेचं आणि करोडो रुपये त्यांच्या माणसांना देतोय. आत्ता आत्ता वाटले आणि खोटं सांगत नाही.
म्हणजे असं आमच्या चौकटीत झालं.
हे मी जे बोलतोय ना, एक शब्द बी खोटा नाही, एक शब्द खोटा नाही. हे सगळं खरं आहे, समोरच विषय.
ऐंशी नव्वद लाखांनी एकर घेतलेलं.
हा दहा रुपये दिलेला नाही आणि
ऐंशी नव्वद.
नाही दिलेलं बारा एकर.
आत्ताच कागद झालेला आहे, आत्ता कागद अजून चालू आहेत. करोडो लाखो रुपये त्यांना त्यांच्या पाहुण्या रावळ्याला अजितदादांनी दिलेला आहे.
आम्हाला काहीच नाही.
आणि आम्हाला आमच्या जमिनी फुकट घेतलेले आहेत. मग परत भेट घेतल्या पाहिजेत का नाही? आजी घेतल्या पाहिजेत का नाही?
आम्हाला काहीच नाही.
घेतल्या पाहिजेत का नाही? लढावं लागेल. आता मरेपर्यंत लढायचंय, राहिलेलं आयुष्य सगळं याला. नातूला तर भेटेल का नाही? नातूला भेटायसाठी तुम्हाला लढावं लागेल आणि नातूनी आजीला बघायसाठी त्या आंदोलनात उतरावं लागेल. नाही तर तुम्ही म्हणताल आपल्या आजी लढती, आजा लढतोय, आपला जरा सरपंच आलाय, सरपंचाच्या गाडीत, म्हणजे आपला नाही, आपला नाही, आता आपला आहे, सारखा काय आपला नसतो, आता आपला नाही, तो गावातला सरपंच असलेला झालेला. तुम्हाला माहित आहे मी कोणाला म्हणतो.
पंचवीस वर्षात.
आला की तुम्ही गाडीत बसणार, तिकडे धाब्यावर जाणार. आपला धाब्यावर जाऊन कार्यक्रम केला यांनी, केलाय का नाही सांगा? ही हिथं हिथंच नाही अवस्था, ही जे हिथं अवस्था नाही, ही एक ना एक पंचशील नगर भीमनगरची अवस्था आहे, म्हणजे मारावड्याची अवस्था आहे.
आपल्याला ही तर करून आपल्याला बाबासाहेबांनी चार चार लेकर मारून तुम्हाला आणि मला या देशाची शासनकर्ती जमात बनायला लावलं होतं. आपल्याला त्यांनी राशनवर आणाय आणलंय. जमीन घेतल्यात म्हणजे आपण राशन तर ते भेटतं ते दोन किलो, हा दोनच किलो भेटतं का नाही? दोनच किलो.
बर बर जाऊ मी जाऊ की जाऊ.
आणि त्याच्या पाठीमागे लय महिला खात्यात ही वर.
इथं चावडीत मी मिटिंगला आहे आवाज.
म्हणून दुसरा काहीच पर्याय नाही आपल्याकडे. दुसरा पर्याय आहे का काय?
येतो येतो मी सकाळी सकाळी.
बहेन मायावतीची शिवाय कोणच नाही, कोणच नाही महाराष्ट्रात, कुठे नेता नाही, देशात कोण दुसरा नेता नाही जो तुमचा माझा भल्याचा विचार करेल.
बर बर.
बहेन मायावतीची शिवाय कोण नाही. आपल्याला तुम्हाला मला फक्त कांशीराम साहेबांपासून, बीएसपी पासून आणि बहेनजी पासून लांब नेण्यासाठी आपल्याला सांगायचं नाही ना ती आपल्या जातीचे नाही. अरे ती आपलीच आहेत, आपल्या तुमच्या आणि माझ्या रक्तमासाचे आहेत, तुमच्या आणि माझ्या रक्तमासाचे आहेत आणि तुमच्या आणि माझ्यापेक्षा कट्टर बौद्ध आहेत. पाचशे पाचशे एकरात बुद्ध विहार बांधलंय तिथं. ज्यांनी मला वाटतंय पाठीमाग कोणतरी आलत, दोन चार जण आलती, किंवा माझ्या परस्पर कोणी बघितलं असेल तिकडं. हे कशामुळे झालंय? सत्तेमुळे झालंय. आणि ती सत्ता आपण ह्या पवारांच्या हातात दिली, मत आपले आहेत. आपल्या तर मांगावड्यात भांडण लावलं त्यांनी. आमचं भांडण कशासाठी? आपलं भांडण महाराजन मांगाचं भांडण मटणाच्या वाट्यासाठी आहे का नाही?
खरंय खरंय
मटणाच्या वाट्यासाठी आपल्याला पाहिजे सत्तेचा वाटा.
खरंय, बरोबर.
झेडपीचा अध्यक्ष मांगाचा करा आणि पंचायत समितीचा महाराजा करा, मिळून करू की ते दरोडे टाकायला लागले तर आपल्या भिकायला लावलंय आपल्याला.
लावलं, हो, बरोबर.
आता नोकऱ्यात नाहीत आणि ते दोन चार नेते तयार केलेत मातंगांच्या, तर ती म्हणतात बगड करा.
नाही
अरे जे हाय ती म्हणजे जर शिकलेला भेटला नाही तर ती त्यांना द्यायची जागा. मग जमिनी बगड करा की मराठ्याला एवढे ठेवा, माळ्याला एवढे ठेवा, धनगराला एवढे ठेवा, महाराला, मांगाला, चामाराला, फलाराला, सुताराला, लावाराला ह्यांना बी वाटून द्या. पण हे तुम्हाला मला आपल्याला बाजूला करायचं, मग आपल्यावर राज्य कोणाचं? त्यांचं.
त्यांचंच.
निवडणूक आली की महारावड्यात बी मांगावड्यात बी धाब्यावर दोन्ही बी अवलादी तिकडेच जाते.
बरोबर आहे.
आपल्याला नेत्यातच ती. बरं एवढे दिवस मला माहित नव्हतं टँगोची मांगावड्यात आणि मारावड्यात टँगो ऐकतात का नाही सांगा. हे अजित पवाराच्या पोराची कंपनी आहे म्हणून हातभट्ट्या बंद झाल्या आपले. आपल्यातले बऱ्याच जणांचं इकडे म्हणजे महारा मांगाचा तसा काय तर मग हातभट्टीचा. तुमचे बऱ्याचशे आमराज बी <laughs> नातेवाईक असतात, तुम्ही बघितलं असाल. आता कामच नसल्यावर करणार काय? शेती तर तुम्ही आमची पिकूच देत नव्हता. पिकली का कधी होती तेव्हा शेती? जिथं पाणी आहे तिथं पिकली नाही. त्या तिकडे माळेगाव त्या साईडला नदीच्या कड्याचं क्षेत्र आपले आपली क्षेत्र तसेच पडीक ठेव, कारण काहीतरी अडचणी आणायच्या आणि ते ऐकायला भाग पाडायचे. आता तसं होणार नाही.
उजडेल तिथं उजडेल, आता बघूच. सगळी एकत्र येऊ ना, महाराष्ट्रातली सगळी एकत्र येतात, सगळ्यांना एकत्र येऊन यांच्या विरोधात आपला आहे यालगराचं जे जे तुमचा दाव आहे. आता प्रत्येक आपल्या समाजात वकील शिकलेली पोरं लय आहेत. बापूराव आता कोर्टातलं काम कोण बघतंय? बापूराव. बापूराव कोर्टातलं काम बघेल, रस्त्यावरचं सगळ्यांनी काम आपल्याला बघावं लागेल. आपल्याला सगळ्यांना दगड मारायचा नाही, गाडी जाळायची नाही, रस्ता अडवायचा नाही. बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या आधारे कसा देत नाही आणि कसा आपल्या नावावर होत नाही ते बघू. ते करावंच लागणार आहे त्यांना, त्याला ती करावंच लागणार आहे. आकारी पडच्या जमिनी ज्यांच्या होत्या त्यांना द्यायला लावल्यात, ही तुम्ही कायदा केलाय. मागच्या महाराष्ट्रातले गोळा करून मुंबईला जाऊ. हे इथं हिथंच विषय नाहीत, अजून लय विषय आहेत, अजून याच्यात विषय विषय थोडे ठीक आहेत. मटणामुळं आपल्यात भांडणामुळं त्या लांब असतील, पण दुःख समदुःख आहे आपण. आता बी अन्याय अत्याचार होते ती मातंग समाजावर जास्त होते,
होते.
आणि त्या मातंग समाजाच्या आंदोलनाच्या विरोधात बौद्ध समाज शंभर टक्के रस्त्यावर आहे, सगळीकडे आहे.
ठीक आहे.
नाही ते कमी लेकरं.
आपल्या हा आपल्याला ही जी जमिनीचा विषय आहे तो जमिनीचा विषय राष्ट्रीय लेवलपर्यंत गेलेला आहे. आता तुम्ही माघार घ्यायचे नाही फक्त.
ताकद लावली पाहिजे.
राष्ट्रीय लेवलवर गेला इजू द्यायचा नाही, आता थांबायचं नाही. सहा सहा डिसेंबर पासून आपण आंदोलन बारामतीतनं सुरुवात करू, सहा, कारण आचारसंहिता संपल्यावर आपल्याला आंदोलन करता येईल. आता मला तिकडे बारामतीत भाषण बी करता येणार नाही, म्हणजे आता जर आपण काय करायचं म्हणलं तर, कारण तिकडे आचारसंहिता त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे आहे.
नाही नाही निवडणूक लागली
परवा दिवशी आज किती तारीख आहे? चौदा तारखेला आपला कार्यक्रम आहे. आता सगळ्यांनी जी नाहीत त्यांना आणि जी ती वीस कुटुंबातली जी वारस आहेत आणि विमानतळात ज्यांची गेलेली आहेत, ज्यांना मिळालेली नाही त्यांनी यादी बनवा, बापूराव यादी बनवा, ह्यांना मिळाली नाही, ह्यांना मिळाली. आता ज्यांना एक एक गुंठ्यात भेटली का नाही, एक एक दोन दोन गुंठ, त्यांना माझ्याप्रमाणे दहा टक्के ना परतावा किती आला आता? हा दहा टक्के परतावा आहे. म्हणजे पंचवीस एकर जर गेली असेल तर पाच एकर, पाच एकर दहा टक्क्यांनी पाच एकर होती, पाच एकर क्षेत्र माघारी भेटलं पाहिजे. कुठलं?
विमानतळ.
हा आता हे विमानतळ विमानतळ जे आहे हे आंतरराष्ट्रीय तिकडे सुप्याला होणार आहे.
हम्म हम्म.
हा म्हणजे ह्याच्यावरती मला नाही वाटत आता हे काय वाढेल.
तिकडे बी चालेल ना वाटतं वाऱ्याचं मध्ये ते खाली.
नाही नाही वा वाढा की तिकडे काटेवाडीकडे चांगलं होईल, तिकडं चांगलं होईल. आता आता आमच्या कशावर नेता आता आमच्याकडे राहिलंय काय? काय राहिलंय का?
आहे की पलीकड सर, पलीकडं आहे की तिथं पलीकडं असं चाललंय की त्यांच्या डोक्यात.
जे आहे ती हा आपलं आहे का क्षेत्र अजून शिल्लक?
क्षेत्र आता गेलं की आता काय राहिले?
हा?
ला लोकांचं बाकीचे राहिले ना.
राहिलं होतं ते बी गेलं विमानतळात. आता राहिलं होतं ते बी गेलं, राहिलं होतं ते गेलं.
पलीकड पलीकडचे.
म्हणून हो का, ज्यांना त्यांची सगळ्यांची यादी बापूराव बनवा आणि सगळ्यांनी म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात ग्रामपंचायतचं इलेक्शन ही काय काय घेऊ नका. आपल्याला देशोधडीला लागलोय आपण. काय सरपंच आणि ग्रामपंचायतचा सदस्य होऊन करणार आहे?
हम्म.
व्हायचं असेल तर आमदार खासदार बना.
<laughs> बरोबर आहे.
हम्म हम्म.
आपलं लय बेकार वाद म्हणजे किरकोळ ह्याच्यासाठी आपण आपलं एकोप आहे. बाबासाहेबांनी आपल्याला तुमच्या आणि माझ्यासाठी चार चार लेकरं मारले आपल्याला एक व्हायसाठी, आणि आपण तीच करत नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी आपल्याला एकत्र यायला लावलं ना. आपली एक एकट्याची ताकद आहे का? एकट्या बगाड्याला, एकट्या आडावाला, एकट्या बोचक्याला कुठं गाठू ना मार. हा, आपण एक असल्यावर बघायची ताकद आहे का? आहे का पेशा साहेब? कोणाची आपल्याकडं हिंमत होणार नाही. म्हणून या ह्याची करा. बाकीचे डॉक्युमेंट जे आहेत ना ते डॉक्युमेंट मला द्या. तुमचे जेवढं काय आहे ना त्याची झेरॉक्सची एक फाईल बनवा, जी फाईल आपण बहीण कुमारी मायावतीजींना पर्यंत पोचवू.
मग आता ह्या जमिनीत या बापूकडे द्यायचं ना सगळं?
हा बापूरावकडे द्या की बापूराव बघ सगळं बापूरावकडे द्या.
हे म्हणता जमिनी गेल्या ते गेले सगळं. हा, चालतंय मग.
आणि बाकीची जी हे आहे आपण फॉलोअप मध्ये राहू.
बस कवर घेतलं म्हणून.
लिगली कायदेशीर बाबी बापूराव तिथं बघतील, आपण प्रशासकीय आणि हे बाकीच्यांना ह्याच्यात आंदोलनच करावं लागणार आहे.